किंवा तुळजापूरचा नागरिक म्हणून हे प्रश्न विचारतोय की आपण ज्या या पोकळ घोषणा केल्या आहेत, या 2.5 वर्षामध्ये ज्या तुळजापूर शहरवासियांसाठी, ज्या येणाऱ्या भक्त भाविकांसाठी सोयीसाठी ज्या आपण पोकळ घोषणा केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी कधी होणार? कारण या ज्या घोषणा आहेत या फक्त आपले जे प्रतिनिधी आहेत तुळजापूर तालुक्याचे, हे फक्त डिजिटलवर दिसत आहेत, या सत्यात उतरणार कधी? तसंच या 5 वर्षा अगोदर आपण तुळजापूरमध्ये या 5 वर्षामध्ये रेल्वे धावणार असं आश्वासन आपले भारताचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी आपल्या तुळजापूरवासियांना दिले होते. आज 5 वर्ष झालं, फक्त त्यांनी पुतळ बांधले, त्याच्यानंतर पुढे कुठलेही काम झालेले नाही. परत आपल्या तुळजापूरमध्ये गेली 2 वर्ष झालं तुळजापूर नगर परिषदेला कायम मुख्याधिकारी हा आपल्याला नाही. गेली 2 नवरात्र, 2 दसरे यात्रा हे आपण नळदुर्गचे सीओ अतिरिक्त पदभार त्यांना आपल्या तुळजापूर नगर परिषदेचा दिलेला आहे, तर ते चालवत आहे. आज तुळजापूरची एवढी वाईट परिस्थिती आहे का की तुळजापूर हे महाराष्ट्राचे कुलस्वामिनी, तसेच या 5 राज्याचे तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र यांची कुलदैवत आहे. आज या 5 राज्यातून येथे भाविक येतात, यांची हेळसांड, यांची जी भाविकाची हेळसांड होत आहे, यांना लघवीसाठी मुतारी आणि पिण्याचे पाण्याची सोय गेली 5 ते 10 वर्षाला आम्ही मांडत आहे. तर हे मुख्याधिकारी साहेब किंवा तुळजापूर नगर परिषद मूक गिळून गप बसला आहे का? याला उत्तर देणार कोण? आमचा दुसरा प्रश्न आहे, तुळजापूर नगर परिषदेनं स्वच्छतेबाबत जिओ टॅगिंग असं 1-1.5 वर्षाखाली यांनी आपल्या सर्व माध्यमाद्वारे सर्व तुळजापूरवासियांना सांगितलं होतं की आम्ही जिओ टॅगिंग केलेली आहे, परंतु या तुळजापूर नगर परिषदेला आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी मिळून आम्ही एकदा नाही 10 निवेदन दिले. आम्ही शिवसाहेबाला प्रश्न विचारल्यावर शिवसाहेब एकच सांगतात की आमची जिओ टॅगिंग झाली, पण आम्ही त्यांना विचारलं की आपल्या घंटागाड्या तुळजापूर शहरामध्ये स्वच्छतेसाठी घंटागाड्या किती आहेत, तुळजापूर स्वच्छतेला कर्मचारी किती आहेत, या सर्वांची आम्हाला नोंद द्या, तर आम्हाला त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. गेली 10 वर्ष झालं एकाच कंपनीकडे स्वच्छतेचे टेंडर आहे, हे कुणाच्या आशीर्वादाखाली चालू आहे हे आम्हाला ते कुठल्याही प्रश्नात उत्तर देत नाही. तरी माध्यमाद्वारे आपण त्यांना विचारावं की या जिओ टॅगिंग केलेल्या घंटागाड्या किती आहेत आणि मस्टरचं नोंद म्हणजे रोज कर्मचारी स्वच्छतेला किती येतात. तरी या स्वच्छतेसाठी आम्ही 1 वर्ष झालं ग्रुप काढलेला आहे, त्या ग्रुपद्वारे तुळजापूरचे 25 ते 30% स्वच्छता होत आहे फक्त.
आमचा तिसरा प्रश्न आहे तुळजापूर शहर विकास आराखडा. तुळजापूर शहर विकास आराखडा आपल्या तुळजापूरच्या प्रतिनिधींनी आपल्या मागण्या मागितल्या होत्या मागच्या दसऱ्यामध्ये. तर तुळजापुरातील किमान 2 ते 3 हजार लोकांनी त्याला विरोध दर्शवून, म्हणजे जो आराखडा होत आहे हा तुळजापुरातील व्यापारी, तुळजापुरातील नागरिक, तुळजापुरातील पुजारी या तिघांनाही न विश्वासात घेता ते आराखडा मांडत आहे. तरी आम्ही जिल्हाधिकारी उंबाजी साहेबाशी 2 महिन्याखाली आमचे लोकप्रिय खासदार ओमदादा निंबाळकर यांना जाऊन भेट, यांना घेऊन त्यांची निवासस्थानी भेट घेतली होती. तर त्यावेळेस आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुळजापुरातील नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय आराखडा आम्ही घेणार नाही. तरी गेल्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे आपले तुळजापूरचे प्रतिनिधी यांनी तिथं घोषणा केली आहे की आराखडा हा आम्ही मंजुरीसाठी पाठवत आहे आणि त्या आराखड्यामध्ये तेच मुद्दे आहेत जे तुळजापूर शहरातील जनतेने, नागरिकांनी विरोध केला होता, तेच मुद्दे ते परत मांडत आहेत. आमचा तुळजापूर शहरामध्ये लाईटची एवढी बिकट व्यवस्था आहे, नगर परिषदेचे किमान 100 ते 150 खांबावरच्या लाईट बंद आहे. आज काल आम्ही संध्याकाळी 11 वाजता लाईव्ह फेसबुकवर सीओ साहेबांना, कुंभार साहेबांना फोन केला. त्यांना आज मुलींचं वसतिगृह आहे आज पापनाच्या पलीकडे आपल्या शेखपरताकडे जाताना, तर त्या मुली संध्याकाळी 6च्या पुढे तिथून बाहेर पडत नाही. तर तिथल्या 10 ते 15, तसंच भवानी रोड हा तुळजापूर शहरातला मेन रोड आहे, तिथल्या बंद आहे. काल एक घटना आपल्या भाविकाशी घडलेली आहे. आरे चौक ते साळुंके गल्ली या ठिकाणी सुद्धा लाईट नाही. तिथे सुद्धा काल महिला स्वतः टॉर्च लावून जात असताना खड्ड्यामध्ये पडलेली आहे. कालच आपण माध्यमातून बातमी छापलेली आहे. तसंच चालू आहे. या नवरात्र उत्सव यात्रेमध्ये येणारा भाविक हा श्रद्धाळू आहे आमचा. आमचा भाविक कर्नाटक, तेलंगणा या भागातून चालत पायी येत असतो. तर हे भाविक चालत पायी येत असताना हे तुळजापूरचं नगर परिषद प्रशासन आज कचखडी नावानं आज प्रत्येक रोडवर खड्ड्यामध्ये किंवा या तुळजापूरच्या रस्त्याच्या साईड पट्ट्याने कचखडी टाकतात. मग हे भाविक चालत येऊ नये ह्यासाठी आपण हे टाकत आहेत का? हा आमचा मुख्याधिकारी साहेबाला आणि नगर परिषद प्रशासनाला सवाल आहे. तो पाणी पुरवठा होत आहे, तो पाणी पुरवठ्यामध्ये दुजाभाव चालू आहे. म्हणजे कसं, काही भागामध्ये 10 ते 15 मिनिटात पाणी येतं आणि काही भागामध्ये 1 तास, 1.5 तास पाणी दिलं जातं. हे कुणाच्या सांगण्यावरून दिलं जातं? आणि जिथं 10-15 मिनिट पाणी दिलं जातं ते नागरिक तुळजापूर शहरामध्ये राहत नाहीत का? आणि त्या पाणी पुरवठ्याच्या ह्याच्यावर परमनंट हा असा एकही नगर परिषदेचा मनुष्य नाही. जे टेम्पररी कामाला मनुष्य आहेत ते त्यांनी कामाला लावले आहेत. तरी आमची त्यांच्याशी नगर परिषद प्रशासनाला ही मागणी आहे की आपण एक परमनंट मनुष्य त्या पाणी पुरवठ्यावर द्यावा.
तसेच तुळजापूर शहराचा कार पार्किंगचा विषय. तुळजापूर शहराच्या कार पार्किंगमध्ये 6 महिन्याखाली जिल्हाधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत की आपली गाडी ही कार पार्किंगमध्ये नंतर लावल्यानंतरच पावती फाडावी. तरीसुद्धा या गुंडागर्दी तुळजापूरच्या कार पार्किंगवाली ज्यांनी कोणी घेतली आहे त्यांनी तुळजापूरच्या प्रत्येक शहराच्या रोडवर गुंडागर्दीनं सक्त वसुली कार पार्किंगची केली जाते. त्याला जबाब कोण विचारणार? मंदिरचा अभिषेक पास काढताना कंपल्सरी पुजाऱ्याचा मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड घेतल्याशिवाय पास मिळू नये ही सुद्धा मागणी केली असताना त्यांनी या मागणीचा आमचा विचार केलेला नाही. तर हे जे पास आहे हे कुणाला विचारून फुलवतात किंवा कुठून फुलवतात? ते ऑनलाईन पास संध्याकाळी 12 वाजता उघडत आहे की दुसऱ्या दिवसाचे जे अभिषेकचे पास काढतात ते संध्याकाळी 12 वाजता उघडत आहे. तर आमचे पुजारी बांधव संध्याकाळी 12 वाजता बसतात पाससाठी, तर ते साईट हॅक केली जाते आणि किमान ती साईट 5 ते 6 तास बंद पडली जाते. मग ते साईट सकाळी पहाटे 3 ते 4 वाजता सुरू होते. तर 3 ते 4 वाजता साईट सुरू झाली, पुजारी बांधव आमचे पास काढताना बसले असताना ते पास पूर्ण फुल दाखवले जातात. याच्या पाठीमागे कुणाचं षडयंत्र चालू आहे हे मंदिर प्रशासना किंवा मंदिरच्या मॅनेजरना आम्हाला उत्तर द्यावं. आणि तुळजापूर.